नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
स्थिती पाहता मावळ लोकसभा या मतदारसंघामध्ये गेली 10 वर्षापासून आप्पा बारणे हे खासदार होते. त्यानंतर आता ही निवडणूक लागली असल्याने ही निवडणूक आता लोकांनी हाती घेतलेली आहे, सर्वसामान्य जनतेने हाती घेतलेली आहे. त्यामुळे आजपासून या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ एकविरा देवीच्या पायथ्यापासून मंदिरापासून आज सकाळी सुरुवात झालेली आहे. या महाविकास आघाडीचे उमेदवार हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रथम महापौर संजोग भाऊ वाघेरे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आमचं सर्वसामान्य जनतेचं असं मत आहे की आता आपण 10 वर्ष दिली, आता संजू भाऊला आपण निवडून द्यायचे, असं जनसामान्य लोकांच्या मनात ही भावना आहे.
नवीन काही कामं करतो, त्यानुसार आपण उमेदवाराला नवीन संधी दिली पाहिजे. आता प्रत्येक उमेदवाराला चान्स दिला तर वेगवेगळी कामं आपल्या मावळामध्ये होईल, या दृष्टीने उमेदवार दिला पाहिजे निवडून.
आमच्या मनाने आता आहे की संजीव भाऊ वगैरे यांना निवडून दिलं पाहिजे. आता 10 वर्षापूर्वी बाकीच्यांनी जे घेतले इलेक्शन, आता ह्यांना निवडून द्यावं. आता महागाईचा काळ खूप झालेला आहे, सिलेंडर वाढलेला आहे, मुलांचं शिक्षण पाण्याचा खर्च वाढलेला आहे, बाकीचं कडधान्य हे सुद्धा खूप वाढलेलं आहे की त्याचा खर्च कमी व्हावा. विद्यमान खासदार बारणे यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की संजूभाऊ वाघेरे यांनी आमच्या मावळाकडे लक्ष द्यावा, एवढीच विनंती आहे. संजीव भाऊ वाघेरे यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करून देऊ.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.